वागळे, आपण पाहताय pudhari news. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. vanchit bahujan aghadi महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार का या प्रश्नाचं नेमकं उत्तर महाविकास आघाडी आणि वंचित मधल्या कुणाला तरी माहिती आहे का हा प्रश्नच आहे. कारण जागा वाटप आणि इतर सगळ्या मुद्द्यांवरनं बनलेला हा तिढा अजून काही सुटायचं नाव घेत नाहीये. पण घोडं अडलं कुठे हे सुद्धा कळायला मार्ग नाहीये. महाविकास आघाडीनं जागांचा प्रस्ताव वंचितला दिला, मात्र वंचितने नवा प्रस्ताव महाविकास आघाडीला दिल्याचं कळतंय. मग महाविकास आघाडीने वंचितला जागा देताना हात आखडता घेत अडचणीच्या जागा दिल्या का? वंचितच्या मागण्यांमधला बदलही अनेक चर्चांमधनं पुढे येतोय. कधी सहा जागा, कधी सात जागा, कधी या सगळ्याच मागण्या खोट्या आहेत असं समोर येतं, कधी चार जागा, कधी पंधरा जागी सूचनांचा प्रस्ताव, कधी काँग्रेसला पाठिंबा. त्यांची नेमकी भूमिका काय आहे हेच कळत नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडीला वंचितला सोबत घेणं या बदलत्या मागण्यांमुळे अवघड होऊन बसलंय का? नेमका हा तिढा अजून न सुटण्यामागचं कारण काय? कोण यामध्ये खोडा घालतंय? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत सहभागी होत आहेत वंचितचे राज्य प्रवक्ते राजेंद्र पातोडे, काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आपल्यासोबत असतील आणि भाजपचे प्रवक्ते गणेश हाके सुद्धा आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला संजय राऊतांनी आज सकाळी याबाबत नेमकी काय प्रतिक्रिया दिली ती ऐकूया आणि चर्चेला सुरुवात करूया.
vanchit bahujan aghadi म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत. त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी दिले, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते आहे. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल.
आणि सुरुवातीलाच मी राजेंद्र पातोडे यांच्याकडे जाणार आहे. पातोडेजी, नेमकं अडतंय कुठे, काय नाराजी आहे? संजय राऊत म्हणतात त्यांच्या मनात नाराजी आहे, आम्ही जागांचा प्रस्ताव दिला होता, तुमच्याकडनं काय प्रत्युत्तर आहे, काही कुणीही स्पष्ट करत नाही. नेमकं अडलंय कुठे?
च्या संदर्भात सांगितलं जाते तर मी त्यावरचा स्पष्टपणे संपूर्ण महाराष्ट्राला खुलासा करू इच्छितो की वंचितने अशी कुठलीही अट ठेवली नाही किंवा जागेची मागणी केलेली नाही.
बर बर
ज्या चार जागांचा उल्लेख संजय राऊत करतायत.
ज्या चार जागांचा उल्लेख संजय राऊत करतायत त्यांनी ते सांगितलं पाहिजे महाराष्ट्राला की नेमक्या त्या चार जागा कुठल्या आहेत.
बर
जिथे वंचितची ताकद नाही, जिथे महा महाविकास आघाडी गेल्या पंधरा वर्षामध्ये कधीही तिन्ही घटक पक्षापैकी कुणीही निवडून आलं नसेल, अशा पडणाऱ्या जागांची ऑफर दिली जात असेल तर ते कुठलाही राजकीय पक्ष स्वीकारत नसते.
हम्म बर
आणि म्हणून पक्षाच्या वतीने प्रदेश कार्यकारिणीने जो चार जागांचा प्रस्ताव होता तो अस्वीकार असल्याचं कळवलेलं आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर निगोशिएशन करायचं असेल तर ज्यांच्याशी तुम्हाला चर्चा करायची आहे, ज्यांच्याबद्दल हे जाणून घ्यायचं आहे, जे संजय राऊत सातत्याने मीडियामधनं बोलतात ते त्यांनी बैठकीत बसून बोललं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म
आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये वंचितच्या प्रतिनिधींना किंवा वंचितच्या नेत्यांना बोलावलं जाणं अपेक्षित होतं.
बर हम्म हम्म
ते न करता नुसत्या वर्तमानपत्र किंवा मीडियामध्ये अशा पद्धतीने लोकांमध्ये संभ्रम पसरवणारे जर स्टेटमेंट केले जात असतील तर त्यांनी कुठलीही युती किंवा आघाडी ही तडीस जात नसते, ह्याचं भान नेत्यांनी ठेवलं पाहिजे.
हम्म बर
आणि त्यामुळे वंचितला नेमका तुम्ही चार जागांचा दिलेला प्रस्ताव कुठल्या मतदारसंघाचा आहे तो सांगितलं पाहिजे. वंचितनी ज्या काही गोष्टी आजपर्यंत मांडलेल्या आहेत ते समान किमान कार्यक्रम काय असावा या संदर्भातले आहेत, त्यात कुठेही जागेची अट नाही, त्यात कुठेही अशा पद्धतीची अडवणूक नाही.
हम्म
परंतु निवडणुकीला सामोरे जाताना आम्ही कुठल्या मुद्द्यावर जाणार आहोत, आमचं नेमकं काय ठरणार आहे, ह्याच्या पलीकडे जागेंचा तिढा जो आहे तो वंचितकडून नव्हता.
हम्म
म्हणून आजच्या बैठकीला निमंत्रण न देणे, यापूर्वीच्या बैठकांमध्ये परस्पर आपापल्या मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करणे, मग ते सुप्रियाताई असतील किंवा ते चंद्रहार पाटील असतील किंवा मग औरंगाबादची जागा असेल, ही काही युती किंवा आघाडी करण्याची लक्षणं नाहीत.
बर हम्म हो हम्म काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मी गणेश हाके यांच्याकडे जाईन. गणेश हाकेजी, खरं तर महाविकास आघाडी आणि वंचित यांच्या युतीमध्ये भाजपचा तसा थेट संबंध नाहीये, मात्र एक आहे की आंबेडकरी जनता ही भाजपचा सुद्धा मतदार आहे. भाजप या सगळ्याकडे कसं बघतंय?
नम्रता, जी आपण जो जो शब्द आपण वापरलात ना की की वंचित आघाडीचा आणि आमचा संबंध नाही असं नाही, तुम्ही म्हणालात तसं खरं बरोबर आहे की जो आंबेड
नाही नाही, मी वंचित आघाडीचा संबंध नाही म्हटला. ह्या युतीचं नेमकं काय होणार ह्याच्याशी तसा भाजपचा थेट संबंध नाहीये. वंचित आघाडीशी तुमचा काय संबंध असेल तर तुम्ही स्पष्ट करा आता.
जो नाही नाही दोन गोष्टी आहेत की जो वंचित आघाडीला मानणारा जो मतदार आहे तो आमचाही मतदार आहे.
हम्म हम्म
आणि इथं दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की आजची परिस्थिती ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून, खरं म्हणजे जेव्हा सुरुवातीला उद्धव ठाकरेजी आणि बाळासाहेब आंबेडकर यांनी दोघांनी युती जाहीर केली तेव्हाच काँग्रेसने म्हणजे अध्यक्ष nana patole यांनी सांगितलं होतं की त्यांची युती असेल म्हणून, म्हणजे त्यांना वंचित आघाडीची आणि शिवसेनेने डिक्लेअर केली होती त्यांना मान्य नव्हती.
हम्म हम्म
सुरुवातीपासून वंचित आघाडीला आपल्या आघाडीत घ्यायचं का नाही यांच्यामध्ये त्या घटक पक्षातल्या सगळ्याच लोकांच्या मध्ये संभ्रम आहे.
हम्म. बर.
मग द्यायच्या तर जागा त्यांना कुठल्या द्यायच्या? आता बरोबर पाहतो संजय पातोंडेंनी अगदी बरोबर मर्मावरती बोट ठेवलं त्यांच्या, की सारख्या मीडियामधून चर्चा आहे. अरे बैठकीत काहीतरी बोला ना, बैठकीत समझोता केव्हा होणार आहे, वाटाघाटी केव्हा होणार आहे जागेमध्ये, मीडियामध्ये होत नाही.
हम्म.
माझं म्हणणं की यांना ते काही करायचं नाही, असंच भिजत धुंगडं ठेवायचंय. याचं कारण असं आहे की यांची वैचारिकता एक नाही, विचार एक नाही, आणि त्यामुळं महाविकास आघाडी ही मी तुम्हाला सांगतो की शेवटपर्यंत होणार नाही.
हम्म.
आज फक्त वंचित आघाडीचा हे संदर्भ देत आहे, पण यांच्या जागांच्या संदर्भात तर कुठं एकमत आहे.
हम्म.
आजची परिस्थिती अशी आहे की यांना बळजबरीने उमेदवार उभे करावे लागतात, उभा राहायला सुद्धा कोणी तयार नाही अशी परिस्थिती आहे. काँग्रेसमध्ये असेल म्हणा किंवा बाकीच्या अन्य पक्षात असेल. आता जो sharad pawar आंची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथं तर माणसंच नाही उभा राहायला कोणी.
बर.
आणि अशा वेळेला सुद्धा यांच्यामध्ये कुणाला ही जागा द्यावी याच्यामध्ये इतके मतभेद आहेत टोकाचे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की हे हे काय आहे की हे एकत्र कधीच येऊ शकणार नाही.
बर बर.
आणि मला सांगते की महाविकास आघाडी एक आपलं जसं पाण्यावरचा बुडबुडा आहे तशी परिस्थिती राहील आणि ते निवडणुकीच्या अगोदर तुमच्या लक्षात येईल की हे एक एकमेकांचे तोंड कुठं एक वेगळ्या वेगळ्या दिशेला आधी तुम्हाला दिसतील.
ठीक आहे, ठीक आहे, बर बर ठीक आहे. राजेंद्र पातोडेजी, आता मुद्दा जो गणेश हाकेंनी मांडला, सुरुवातीला तुमची युती झाली, तुमची हातमिळवणी झाली उद्धव ठाकरेंसोबत, त्यानंतर इंडिया आघाडीमध्ये जाण्याची इच्छा तुम्ही व्यक्त केली, त्यानंतर अजूनपर्यंत असं झालंय की प्रकाश आंबेडकर आणि uddhav thackeray, प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस, प्रकाश आंबेडकर आणि sharad pawar, प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडी हे चिन्ह कधी दिसलंच नाही, हे सूत्र कधी दिसलंच नाही. म्हणजे असं हो ना की मिश्रण कुठेही दिसत नाहीये ते एकजीव झाल्याचं, काय कारण त्यामागचं?
नाही, मुळात अजून महाराष्ट्र विकास आघाडी नावाचा कुठलाही घटक पक्षांना घेऊन एखादा सिम्बॉल किंवा एखादं प्रातिनिधिक काहीही झालं नाही. आमच्या बाजूने आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय, तो पहिल्या दिवसापासूनचा करतोय की आमची सेनेबरोबर जेव्हा आघाडी झाली त्यानंतर सेनेच्या वतीने आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो.
हम्म.
त्यानंतर मग काँग्रेसच्या मंडळीला पक्षाच्या वतीने पत्र गेले, ईमेल गेलेत, सातत्याने त्यांच्या संपर्कात आम्ही होतो.
हम्म.
पवार साहेबांची, बाळासाहेबांची बैठक झाली. हे सगळं करताना आमच्या वतीने कुठेही आम्ही अशा पद्धतीचा प्रयत्न होऊ दिला नाही जो दोन हजार एकोणीसला झाला होता की वंचितमुळे आघाडी होत नाही किंवा वंचितमुळे ह्या बैठका होत नाही किंवा भाजपला फायदा होतो.
हम्म. बर. हम्म.
हे सगळं करत असताना ज्या पद्धतीचं ट्रीटमेंट एक आघाडीतला पक्ष म्हणून आम्हाला दिलं जातं ते काही योग्य नाही.
हम्म.
आमची सिंपल मागणी आहे की जे काही बोलायचं असेल ते आमच्या नेते मंडळीशी बोललं पाहिजे, ते बैठकीत सर्व पक्षांनी एकत्र बसून बोललं पाहिजे.
त्यांच्या बैठका होतात आणि किती जागांवर त्यांचं एकमत झालं, किती जागांवरचा तिढा आहे, कुठल्या मतदारसंघात किती लोक निवडणूक लढणार आहेत, त्यासाठी वंचितला ज्या जागा दिल्या जातील त्या कुठल्या असतील याचं काहीही वंचितच्या पदाधिकाऱ्यांशी नेत्यांशी बोललं जात नाही. नुसतं वर्तमानपत्र आणि चॅनलवर हे सांगितलं जातंय की आम्ही त्यांच्याशी बसणार आहोत, त्यांना आघाडीत घेतोय, पण ही आघाडी प्रत्यक्षात आकारात येताना दिसत नाही. म्हणून सातत्याने आमची मागणी आहे की महाराष्ट्राची दिशाभूल करू नका.
हम्म बर
भाजपला पराभूत करायचं असेल, देशाची लोकशाही आणि घटना अबाधित ठेवायची असेल तर खऱ्या अर्थाने सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
हम्म
ईडीची भीती काढून टाकली पाहिजे, पक्ष सोडून पळून जाणाऱ्यांची भीती मनातून काढून टाकली पाहिजे.
हम्म हम्म
हे संजय राऊत असतील, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन करावं अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म बर, माझा माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरेंसोबत तुम्ही एकत्र आलेला होतात त्यावेळेला काँग्रेस थोडीशी रिलक्टंट दिसत होती की इंडिया आघाडीमध्ये घ्यायचं का, महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं का. अंतिम निर्णयासाठी खूप दिवस लागले होते. अजूनही आम्हाला नक्की माहिती नाहीये की प्रकाश आंबेडकर आणि vanchit bahujan aghadi हे इंडियासोबत आहेत का, महाविकास आघाडीसोबत आहेत का, अजून त्याचं उत्तर मिळालेलं नाही. आत्ता अलीकडे ज्यावेळेला जागा वाटपाचा विषय आला त्यावेळेला तुम्ही आत्ताच सुरुवातीला सांगितलं की संजय राऊतांची उलटसुलट वक्तव्य समोर येत आहेत, वंचितला सोबत घेतलं जात नाहीये, विश्वासात घेतलं जात नाहीये. खोडा कोण घालतंय? काँग्रेस खोडा घालतंय, uddhav thackeray गट खोडा घालतोय, sharad pawar आंचा पक्ष खोडा घालतोय, कोण अडवणूक करतंय?
त्या तीन पक्षांच्या बैठकीमध्ये वंचित किंवा आमचे प्रतिनिधी नसतात, त्यामुळे नेमका खोडा कोणाचा आहे हे त्यांच्या वतीने सातत्याने चॅनलवर मांडला मांडणारे संजय राऊत जे आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे की नेमकी अडचण काय आहे. जर अशा पद्धतीची वक्तव्य करून नुसतं सोबत घेतो हे सांगायचं आणि कुठल्याही पद्धतीने विश्वासात घ्यायचं नाही, लोकांची दिशाभूल करायची की वंचितला आम्ही सोबत घेतोय परंतु प्रत्यक्षात होऊ न देणे, ह्याला जबाबदार कोण आहे? ते काँग्रेसची मंडळी आहे, ती राष्ट्रवादीचा विरोध आहे की सेनेच्या मंडळीचा विरोध आहे आणि नेमका कशासाठी आहे तो त्यांनी सांगितला पाहिजे ना, तर आम्ही याच्यावरची उत्तरं देऊ शकतो.
हम्म बर हम्म हम्म बर बर ठीक आहे,
आम्हाला काहीही न सांगता आमच्या वतीनेच त्यांनी सगळं जाहीर करून टाकलेलं आहे आणि प्रत्यक्षात लोकांना दाखवताना वंचितच हे स्वीकारत नाही असं जे काही वातावरण निर्माण केलं जातंय ते थांबवणं आवश्यक आहे असं आमचं मत आहे.
बर हम्म बर हम्म ठीक आहे. आपल्यासोबत राजू वाघमारे आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते. डॉक्टर राजू वाघमारे, आता राजेंद्र पातोडे जे काही सांगत होते त्याचं मी थोडंसं सार तुम्हाला सांगते. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात घेतलं जात नाहीये, बैठकीत काय होतं हे कळत नाही, आम्हाला बैठकांचं निमंत्रण मिळत नाही, त्यामुळे खोडा कोण घालतंय हे कळत नाहीये आणि चित्र असं दाखवलं जात आहे की वंचित स्वीकारत नाहीये आणि जागा अशा दिल्या जात आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडी जिंकलेली नाही यापूर्वी आणि वंचित जिंकायचा संबंध नाही, अशा जागा आम्ही का स्वीकारू, हा त्यांचा प्रश्न आहे. काय नेमकी भूमिका आहे महाविकास आघाडीची?
याच्यामध्ये दोन मुद्दे तुम्ही नम्रताजी उपस्थित केलेले आहेत.
हम्म
याच्यात मी असं सांग एको येतोय मी असं सांगू एको येतोय मी असं सांगतोय की वंचित बद्दल आमच्या मनात थोडा पण दुरावा नाही आहे.
ठीक आहे, मी इकडे रेक्टिफाय करायला सांगते, तुम्ही मुद्दा मांडा. बर.
नंबर एक, वंचितला मीटिंगला बोलवण्याबाबत किंवा वंचितशी चर्चा करण्याबाबत आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही आहे.
हम्म हम्म
वंचितची युती शिवसेनेबरोबर झाली सगळ्यात अगोदर आणि मग शिवसेनेला सांगून वंचितला आम्ही आतमध्ये महाविकास आघाडीमध्ये घेण्याचा प्रयत्न आम्ही केला.
हम्म हम्म
वंचित बरोबर चर्चाही झाल्या.
बर.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजींना आम्ही चर्चेसाठी बोलवलं.
हम्म
आमच्यामध्ये असं काहीच नाही आहे की वंचित नसावी, का नसावी? उलट आम्हाला वंचितची पाहिजे, आम्हाला वंचितची गरज आहे.
हम्म
वंचितचा जो मतदार आहे तो सर्व धर्म समभाव, तो संविधानाला मानणारा आहे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार आहे आणि देशाच्या लोकशाहीसाठी प्रयत्न करणारा मतदार आहे आणि आमची पण भूमिका तीच आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे जर एका भूमिकेचे जर हे आपण सगळे पक्ष असू तर वंचितला डावलण्याचा प्रश्नच येत नाही. हा पहिला मुद्दा.
हो.
दुसरा मुद्दा, आता सीट शेअरिंगच्या बाबतीत काही गोष्टी असतात की ज्या गोष्टी काही मला मला
हो वाघमारे साहेब, पूर्व विदर्भातल्या निवडणुका जाहीर झाल्या, फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे.
पातोडेजी, आपण त्यांचा मुद्दा ऐकूया, मी तुम्हाला वेळ देते, त्यांच्यावर प्रत्युत्तर द्यायला मी वेळ देते.
मला बोलू द्या. मला
डॉक्टर वाघमारे बोला.
काय आहे, दुसरा मुद्दा असतो तो जागा वाटपाचा असतो. जागा वाटपाच्या मुद्द्यामध्ये ज्या जागा वाटतं पक्षाला की आम्ही निवडून येऊ शकतो किंवा त्या दुसऱ्या पक्षाला वाटतं की नाही आमचा त्याच्यावर अधिकार आहे, कारण मागच्या निवडणुकीमध्ये ते जिंकलेले असतात. त्याच्यामुळे आता आमच्यासारखे जे पक्ष आहेत, आता काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी, आम्ही लोकसभा लढवल्या, आमच्या काही आमचे काही यावेळी नाही आले, मागच्या वेळी आमचे खासदार निवडून आलेले आहेत, शिवसेनेचे आलेले आहेत. त्याच्यामुळे त्या जागेवरून नक्कीच तडजोड होते. काही जागा आपल्याला आवडणाऱ्या असतात त्या मिळत नाहीत, दुसऱ्या जागा मिळतात.
हम्म
हे तडजोडीच्या राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात.
हम्म
आता पातोडे साहेब म्हणतात की विदर्भामध्ये फॉर्म भरायला सुरुवात झाली, मान्य आहे, पण सगळ्याच पक्षांची स्थिती आज तीच आहे. आज महायुतीमध्ये पण तीच स्थिती आहे, महाविकास आघाडीमध्ये पण तीच स्थिती आहे. लोक लास्ट मिनिट पर्यंत ह्या चर्चा सुरू आहेत आणि येणाऱ्या या एक ते दोन दिवसामध्ये मला वाटतं याच्याबद्दल निर्णय होतील आणि प्रत्येकाला बाळासाहेब आंबेडकरांबद्दल नितांत आदर आहे, त्यांच्या पक्षाबद्दल आहे.
हम्म बर. ठीक आहे,
त्याच्यामुळे असं कुठेच नाही आहे की आमचा विरोध आहे या गोष्टीला. महाविकास आघाडीची
ठीक आहे.
ठीक आहे.
पूर्णपणे तयारी आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्यांचा वंचित पक्ष आमच्या बरोबर असावा.
तुम्ही तुम्ही विदर्भाचा उल्लेख केला, मला आता ऑफ हँड काही जा गोष्टी आठवतात. तर अमरावतीसारखी जी जागा आहे जिथे वंचित तिस वंचितने तिसऱ्या क्रमांकाची जवळपास दीड एक लाख मतं घेतलेली होती. आता बाळासाहेबांनी कुठची मागणी केली आणि महाविकास आघाडीने त्यांना कुठच्या जागा केल्यात हे काय आमच्यासमोर नाहीये, फक्त एक आठवण विदर्भातली करून दिली. गणेश हाके हसतायत, मी त्यांच्याकडे नंतर येईन, आधी राजेंद्र पातोडे यांचं उत्तर घेते. राजेंद्र पातोडेजी बोला, यावर काय प्रत्युत्तर आहे?
पक्षाच्या वतीने सातत्याने बाळासाहेब आंबेडकरांनी आमची नेते मंडळी हेच मांडतायत की अजून ह्यांचा तीन पक्षाचा तिढा सुटलेला नाही की नेमकं हे किती जागांवर लढणार आहेत, किती जागांवर यांचा टाय झालेला आहे.
हम्म हम्म
आणि ह्या सगळ्यांचं खापर ते वंचितवर फोडतायत की वंचितला दिलेल्या जागा ते घ्यायला तयार नाहीत.
हम्म
मुळात ह्यांचं आता जे काही वक्तव्य आपण वाघमारे साहेबांचं पाहिलं तर त्यातनं स्पष्टपणे दिसते की तीन पक्षामध्ये अद्यापपर्यंत आघाडी म्हणून कुठल्या जागांवर निवडणुका लढायच्या आहेत, कुठल्या जागा कुणाला सुटणार आहेत हे ठरलं नसेल तर बाळासाहेब जे सातत्याने मांडतायत की जोपर्यंत ह्या सगळ्यांचा तिढा सुटून ते आमच्याशी बोलणार नाहीत तोपर्यंत आमच्या जागा ठरणार नाहीत.
हम्म बर,
मी आजही आव्हान करतो, वाघमारे साहेब असतील किंवा त्या आघाडीचे जे कुणी
नम्रता,
येते मी, डॉक्टर वाघमारे आपल्याकडे येते.
प्रमुख असतील त्यांनी जाहीरपणे सांगावं की ते कुठल्या जागा वंचितला ऑफर करतायत.
बर, डॉक्टर वाघमारे बोला, हे जाहीर करू शकेल का महाविकास आघाडी?
सगळ्या सगळ्यात सगळ्यात पहिली गोष्ट की आमच्यामध्ये काही सगळ्या जागांबद्दल मतभेद नाही आहेत. मोजक्या सात सहा पाच किंवा सहा जागा आहेत की त्याच्याबद्दल मतभेद आहेत. त्या मतभेदाबद्दल सगळे बसतायत एकत्र, त्याच्यामुळे सगळ्यांमध्येच आमच्यामध्ये तिढा आहे आणि आमचा काही निर्णय झालेला नाही अशातला पण काही भाग नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, काही वंचितकडून पण काही गोष्टी काय होत आहेत की किती जागा पाहिजेत, कधी बारा पाहिजेत, कधी पाच पाहिजेत, कधी सात पाहिजेत, कधी दहा पाहिजेत, त्याच्यामुळे त्या जागा किती पाहिजेत याच्याबद्दल पण काही स्पष्टता येत नाही. आणि आमच्याकडे जो मतभेद चालू आहेत त्या फक्त पाच ते सहा जागांचा आहे. तो एकदा सुटला की सगळे एकत्र बसून मग कशा पद्धतीने जागा वाटप होईल ते मला वाटतं या दोन तीन दिवसामध्ये होईल नक्कीच.
राजेंद्र पातोडेजी समाधानी असाल का या उत्तरावरती?
हे उत्तर एकतर काय वाघमारे साहेब त्यांच्या पक्षाच्या श्रेष्ठींच्या किंवा ज्या निर्णय प्रक्रियेमध्ये असलेल्या नेत्यांच्या संपर्कात नसावेत असं वाटतं. कारण जर असं सगळं असेल, एवढं सगळं घडत असेल की जे निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक आहे, तर मला असं वाटते की ज्या जागांवरचं एकमत झालं असेल त्या तरी निदान सांगाव्यात की तुम्ही आम्हाला घटक पक्ष म्हणून घेणार आहेत, तर कुठल्या जागांवरची तुमची तयारी झाली, कुठे एकमत झालं, आम्हाला नेमकं काय करायचं आहे. आणि म्हणून सरते शेवटी काँग्रेसला आम्हाला प्रस्ताव द्यावा लागला की तुमच्या वाट्याला येणाऱ्या सात जागा ज्या तुम्ही ठरवलेल्या आहेत त्यांची नावं द्या, आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो.
बाळासाहेब आंबेडकरांनी खरगे साहेबांना पत्र दिलंय.
हो.
आता ह्याच्या पलीकडे आम्ही कुठेही या प्रक्रियेत नाही हे सांगण्यासाठी अजून काय पुरावा असला पाहिजे की जो आम्ही महाराष्ट्राला दिला पाहिजे. त्यामुळे दिशाभूल करणारी वक्तव्य करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने जेव्हा निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे पूर्व विदर्भामध्ये, तरी सुद्धा उमेदवार ठरत नसतील तर ऐनवेळी लोकसभेसारख्या साडेबावीस लाख तेवीस लाख मतदारसंघाची तयारी करता येत नाही हे समजून घेतलं पाहिजे.
हम्म ठीक आहे, विचारूया आपण, विचारूया विचारूया डॉक्टर राजू वाघमारे, तुम्ही मगाशी म्हणाला की महाविकास आघाडीतले तीन पक्ष आहेत ज्यांच्यातला एक सहा सात जागांवर काहीतरी तिढा आहे. मुद्दा असा आहे की आता जर तुम्ही म्हणताय की बाळासाहेबांनी तुमच्यासोबत यावं, वंचितने तुमच्यासोबत यावं, वंचितला ज्या जागा ऑफर करणार आहेत त्या जागांबाबत तिढा निर्माण होऊ शकतो असं का गृहीत धरलं जात नाही? बाळासाहेबांना कदाचित त्या जागा मंजूर नसतील, तिथे तिढा निर्माण झाला तर तो कधी सोडवायचा?
नाही, काय झालेलं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये एकत्र बसून शिवसेनेबरोबर बाळासाहेबांची युती असल्यामुळे शिवसेनेबरोबर बोलणं झालेलंच आहे. बाळासाहेबांकडचे आणि बाळासाहेब आणि काही प्रतिनिधी काही महाविकास आघाडीच्या या चर्चासत्रामध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या जागांबद्दल आता फक्त सात जागा तर काही काँग्रेस नाही, काँग्रेस अठरा ते वीस जागा आम्ही मागतोय. त्याच्यामुळे असं काही नाही की आम्ही सात जागांवरच फक्त लढतोय. त्याच्यामुळे आमच्या आमचा जो प्रॉब्लेम आहे हा सुटत आलेला आहे, थोड्या जागांसाठी शिल्लक आहे.
हम्म
आणि शिवसेना बाळासाहेबांना सगळ्या बाबतीत सांगतच असणार, कारण त्यांची युती आहे शिवसेनेबरोबर.
त्यांचं तेच म्हणणं आहे की त्यांना कोणी विश्वासातच घेत नाहीयेत, त्यांचे मित्र सुद्धा त्यांना विश्वासात घेत
त्याच्यामुळे तो काही प्रश्न येत नाही की त्यांच्याकडे कोण पोचत नाही त्याचा.
म्हणजे अजूनही आम्ही महाराष्ट्र
नाहीयेत.
अहो शिवसेने अहो शिव शिवसेनेबरोबर युती आहे ना.
विकास आघाडीचा घटक नाही हे जे आम्ही सातत्याने मांडतोय त्याचा पुरावा आहे हा की वाघमारे साहेब म्हणतायत की आमची फक्त सेनेशी युती आहे, आम्हाला जे बोलायचं असेल आम्हाला सेनेशीच बोलावं लागेल, काँग्रेस आमच्याशी बोलणार नाही, राष्ट्रवादी आमच्याशी बोलणार नाही.
नाही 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 आम्ही नाही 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 अहो असं काय नाही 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 नम्रता नम्रता आमच्या आमच्या हे जे म्हणतायत हे सर्वस्वी चुकीचं आहे, खोटं म्हणतायत.
वाघमारे साहेब, आपण जाहीर स्टेटमेंट केलंय आता की आमची युती जी आहे ती सेनेशी आहे, आम्ही सेनेशी बोललं पाहिजे, काँग्रेसशी बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही.
अहो आमचं जर अहो अहो तुम्ही माझं नाही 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 अहो अहो पातोडे अहो पातोडे साहेब माझ्या तोंडामध्ये तुम्ही तुम्ही माझ्या तोंडामध्ये उगाच शब्द घालण्याचा प्रयत्न करू नका.
पातोडेजी, आपण आपण त्यांना काय म्हणायचंय ते ऐकूया, मग तुम्ही त्यावर प्रत्युत्तर द्या. राजू वाघमारे बोला.
मी काय बोललो ते माझे शब्द जरा नीट ऐका. अहो आम्हाला जर तुम्ही नको असता तर आम्ही इंडिया आघाडीच्या मीटिंगला बोलवलं असतं का? तुमच्या व्यासपीठावर काँग्रेस आली असती का? आम्ही दहा वेळेला सांगतोय की आम्हाला वंचित आघाडी पाहिजे म्हणून. आम्ही एवढं स्पष्ट सांगतोय, तुम्ही उगाच या गोष्टी अशा पद्धतीने बोलून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न वंचितने करू नये. काँग्रेसला पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट वंचित आघाडी पाहिजे आणि वंचित आघाडीला घेऊनच आम्हाला त्यांना घेऊन जायचंय.
ठीक आहे. राजू वाघमारेजी, माझा माझा छोटासा प्रश्न छोटासा प्रश्न तुमचा मुद्दा लक्षात आला. तुम्ही म्हणताय की काँग्रेस या बाबतीमध्ये काँग्रेसच्या बाबतीत संभ्रम निर्माण करू नये, मात्र यामध्ये जो थेट मित्रपक्ष यांचा आहे महाविकास आघाडीमधला ते म्हणजे uddhav thackeray यांची शिवसेना, त्यांच्यात आणि वंचितमध्ये कुठेतरी विसंवाद आहे म्हणून हे होत आहे असं सुचवू पाहताय का तुम्ही? माझा हा प्रश्न आहे, हा माझा स्टेटमेंट नाहीये. राजू वाघमारेजी.
नाही, हा जो तुमचा प्रश्न आहे ना, बघा नम्रताजी, आमचा आणि वंचित मध्ये काही दुरावा नाहीये. आम्हाला वंचित पाहिजे.
हम्म
आजही मी प्रवक्ता जबाबदारीने सांगतोय की वंचित आघाडी आम्हाला पाहिजे.
हम्म मग मग ठाकरेंचा पक्ष त्यांना सोबत घ्यायला कमी पडतोय, त्यांच्या मित्राला सोबत घ्यायला कमी पडतोय?
आम्हाला त्याच्याशिवाय इलेक्शनला जाणं, आता ते त्या गोष्टीवर मी भाष्य नाही करू शकत ना, कारण ठाकरेंचा पक्ष पण आमच्या महाविकास आहे,
अहो, सुशील कुमार शिंदे साहेबांचं स्टेटमेंट आहे की आम्हाला वंचितचा पाठिंबा नको म्हणून.
बर, ठीक आहे
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत ते.
महाविकास आघाडीत आहे.
ठीक आहे.
अहो अहो मी बरं आता मी बोलू का?
राजेंद्र पातोडेजी, शेवटची कॉमेंट.
नम्रता मला बोलू दे, मला बोलू
बर बोला
काय जे
द्या.
डॉक्टर.
वाघमारे साहेब बोललेत ना, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडनं हे कन्फर्म करून घ्यावं की सुशील कुमार शिंदे साहेबांचं स्टेटमेंट आहे की वंचितच्या पाठिंब्याची काँग्रेसला गरज नाही.
सगळ्यात एक गोष्ट लक्षात घ्या, सुशील कुमार शिंदे आमचे ज्येष्ठ, ऐका ऐका सुशील सुशील अहो ऐकून घ्या ना, अहो अहो ऐकून तर
ठीक आहे, डॉक्टर
अशी
घ्या,
राजू वाघमारे बोला, शेवटची कॉमेंट.
वक्तव्य जाहीरपणे नेते करतायत, याचा अर्थ काय काढायचा आहे?
अहो अहो ऐकून घ्या, अहो अहो ऐकून अहो ऐकून घ्या ना, अहो ऐकून घ्या.
लोकांनी काय समजलं पाहिजे?
सुशील कुमार शिंदे साहेब जरी ज्येष्ठ नेते असले तरी ती त्यांची वैयक्तिक स्टेटमेंट आहे.
बोला बोला.
अहो ती वैयक्तिक स्टेटमेंट आहे. मी पक्षाचा जबाबदार प्रवक्ता आहे,
बर,
अहो, एखाद्या पक्षाला पाठिंबा द्यावा की देऊ नये हे वैयक्तिक स्टेटमेंट कसं असेल?
मी बोलतो ते काँग्रेस पक्ष बोलतो, मी जबाबदारीने सांगतोय. अहो मी अहो पण प्रवक्ता ती स्टेटमेंट देऊ शकतो किंवा अध्यक्ष देऊ शकतो, दुसरे नेते देऊ शकत नाहीत. तुम्ही किती वर्ष राजकारणात आहात साहेब?
सुशील कुमार शिंदे हे एवढे ज्येष्ठ नेते आहेत, ते असं स्टेटमेंट देऊ शकत नाहीत असं म्हणताय तुम्ही राजू वाघमारेजी?
प्रवक्ता ती स्टेटमेंट देऊ शकतो किंवा पक्षाध्यक्ष देऊ शकतो. अहो तरी पण
ठीक आहे, म्हणजे त्यांचं त्यांचं वक्तव्य अधिकृत नाही असं म्हणताय तुम्ही.
पक्षाच्या वतीने देऊ शकत नाही, पक्षाच्या वतीने देऊ शकत नाही.
ठीक आहे ठीक आहे, बर बर ठीक आहे. माझी माझी वेळ
हो, मग
स्पष्ट सांगतोय मी, अजून काय
संपत आली आहे.
राजू वाघमारे साहेबांना माझं आव्हान आहे की त्यांनी सांगावं की वंचितसाठीचा पक्षाचा प्रस्ताव काय आहे, महाराष्ट्र विकास आघाडी
पाहिजे?
नम्रता,
बर,
कुठल्या जागा आम्हाला ऑफर करते की ज्या जागांवर आम्हाला लढायचं आहे. त्यांनी महाराष्ट्राला एकदा सांगावं की कुठल्या चार जागा, पाच जागा, काय जागा सांगितल्यात, त्या मतदारसंघाची नावं सांगा.
मला असं वाटतं डॉक्टर राजू वाघमारे हा निरोप पोहोचवतील त्यांच्या श्रेष्ठींकडे आणि महाविकास आघाडीच्या संबंधितांकडे. गणेश हाकेजी आपल्यासोबत आहेत.
हा हा तुमचा निरोप मी आमच्या श्रेष्ठींकडे नक्कीच पोहोचवतो.
गणेश हाकेजी, भाजप या सगळ्याकडे कसं बघताय?
हा नाही नाही आम्ही नम्रता असंच पाहतो आहोत की मुळात काँग्रेसला, शिवसेनेला म्हणजे uddhav thackeray यांच्या शिवसेनेला किंवा sharad पवारांच्या राष्ट्रवादीला मुळात वंचित आघाडीला बरोबर घ्यायचंच नाहीये. जे गेले अनेक दिवस ज्या पद्धतीचं चर्चेचं गुऱ्हाळ चाललेलं आहे, खरं म्हणजे ही फसवणूक आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना त्यांच्यावरचा विश्वास म्हणजे का, कशासाठी ते विश्वास ठेवतात म्हणजे अनेक वेळेला बाळासाहेबांची काँग्रेसने फसवणूक केलेली आहे. प्रत्येक वेळेला हे असं आघाडी
बाळासाहेबांना सोबत घ्यायचा
हाकेजी, तुमचा
करायचं,
तुम्ही का नाही
प्रश्न सोडवून घ्या, मग
चर्चेचं गुऱ्हाळ करतात,
प्रयत्न केला?
वंचितची चिंता करा.
चर्चेला होतात, बैठका
बाळासाहेबांना
भाजपनी
होतात.
सोबत घ्यायचा तुम्ही का नाही
ऐकून घ्या, ऐक
आमची काळजी
प्रयत्न केला?
नम्रता
करू नये.
कधी अहो कधी केल्या, कधी केली, कधी केली फसवणूक, उदाहरण द्या.
नम्रता नम्रता ऐकून घ्या. नाही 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 ऐकून घ्या. मुळात म्हणायचंय की हे काय सगळे लबाड आहेत, हे हे खोटारडे आहेत एक नंबरचे. तुम्हाला सांगू, याच्यामध्ये याच्यामध्ये बाळासाहेबांची
हाके साहेब, तुमचे
हो,
फसवणूक आहे करण्याचा
प्रश्न
एवढं वेग
प्रकार आहे.
सोडून घ्या,
बोलू नका.
वंचित आघाडी, मी तुम्हाला
वंचितची काळजी
पुरावे
सांगतो, आज
करू नका.
दाखवा, पुरावे,
माझं स्टेटमेंट अत्यंत मी जबाबदारीने
महाराष्ट्रात तुम्हाला
पुरावे
देतोय.
हरवण्यासाठी वंचित आहे.
दाखवा, पुरावे, पुरावे दाखवा, पुरावे दाखवा.
जर नम्रता नम्रता मी म्हणतोय की यांना वंचित आघाडी बरोबर युती करायची नाही, होणार नाही. आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आणखी शेवटच्या क्षणा ऐकून घ्या.
भाजपनी पुरावे दाखवावे,
अहो, तुमच्यातलेच भांडणं पहिले
मला सांगा, पाच नाही, महाराष्ट्रातल्या
मुद्दा मुद्दा
भाजपनी हवेत
संपवा की
पाच
या
बोलू नये,
तुम्ही अजित पवार.
मतदारसंघात.
सगळ्यामध्ये मुद्दा या सगळ्यात असा आहे की बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांची vanchit bahujan aghadi, त्यांच्या पाठीमागे मतदारांची संख्या खूप मोठी आहे, त्यांचा जनाश्रय, त्यांचा लोकाश्रय खूप मोठा आहे. मात्र या क्षणाला ते महाविकास आघाडीत आहेत का, इंडिया आघाडीत आहेत का, त्यांना किती जागा मिळणार, ज्या जागा मिळणार त्या समाधानकारक असतील का, तिथे जिंकून यायची शक्यता कशी असेल, ह्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरापासून मात्र जसं vanchit bahujan aghadi वंचित आहे तसे आपण सगळेही वंचित आहोत. ती उत्तरं लवकरच मिळतील अशी अपेक्षा करूया. आणि या चर्चेमध्ये या सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.